ही आंदोलनाची परंपरा आहे बहुजन समाज पार्टीची, ही कोकणाला गरजेची आहे आणि ही जी बाकी होती ती आता भरून निघालेली आहे. आम्ही निश्चितपणे कोकणातला मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इथले जमिनीचे प्रश्न आहेत, आदिवासींच्या घरांचे प्रश्न आहेत, एस सी एस टीच्या घराचे प्रश्न आहेत, समुद्रावरच्या मच्छीमारांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न घेऊन सिडको असेल, जे एन पी टी असेल, ओ एन जी सी असेल, हे प्रश्न घेऊन निश्चितपणे या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. निवडणुका जिंकणं आता आपल्याला अवघड नाही, कारण अस्वस्थ भारत हा पंच्याऐंशी टक्के आहे. या भारताला न्याय मिळत नाही. विकासाची स्वप्न जी दाखवलं जातात, चांगले रस्ते असतील, इमारती असतील, बिल्डिंग असतील, मोठमोठे फ्लॅट असतील, यामध्ये मागासवर्गीय लोकांचं काय, पन्नास टक्के स्त्रियांच्या अधिकारांचं काय, हे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून देशाला आज बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय स्तरावर हा पर्याय आहे आणि मागासवर्गीय राजकारणाचा नवीन पर्याय आहे. लोक म्हणतात की भाजपला पाडा, काँग्रेसला आणा. माझं म्हणणं आहे बहुजन समाज पार्टी या देशातल्या मागासवर्गीयांचा सगळ्यात मोठा ताकदीचा पर्याय, तो सगळ्या मतदारांनी आणि नेतृत्वाने स्वीकारावा अशी माझी विनंती आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपल्यासोबत ब- बहुजन समाज पार्टी या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आपल्यासोबत अ, दिसत आहेत. अम, महाराष्ट्राचे प्रभारी माननीय डॉक्टर हुलगेजी चलवादी आपल्यासोबत आहेत आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे मावळ लोकसभाचे अधिकृत उमेदवार, बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय राजारामजी पाटील या ठिकाणी आहेत. आता आपण बघितला त्यांचा फुले यांची फेटा देऊन सन्मान करण्यात आला, संविधान देऊन सन्मान कर करण्यात आला. तसेच या ठिकाणी आपण त्यांच्या गळ्यात पाहत आहात जो कर्नाटकचा हार आहे, अतिशय प्रसिद्ध हार आहे, तो त्यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी डॉक्टर हुलगेजी चलवादी यांच्याकडून आपण जाणून घेऊया की साहेब काय सांगाल, या ठिकाणी आपण सन्मान सत्कार केलेला आहे अ, पाटील साहेबांचा, तर मावळ लोकसभेसाठी ते उमेदवार म्हणून आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमस्कार. आज पश्चिम महाराष्ट्र मध्ये पुणे जिल्हा हा खरोखर शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा हा जिल्हा म्हटलं तरी हरकत नाही, कारण हा जिल्हा एक इतिहास आणि क्रांती या ठिकाणी करणार आहे. आज लोकसभेचे निवडणुका चालू आहेत.
ये महाराष्ट्र में से रिजल्ट लाने के लिए हमेशा भागते थे और हमेशा प्रा, प्रा, प्र, प्रयासी रहे. पर आज मी सांगू इच्छितो, बहिणीचा जे स्वप्न आहे ते स्वप्न आज माननीय Rajaram Patil साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल. आणि साहेब, आपण या पक्षात एक चांगले धाडसी निर्णय घेतलं आणि तुम्ही खरं महापुरुषांच्या विचाराचे आहेत आणि बौद्ध धर्मियांचा आपण सन्मान करणारे नेते आहेत. आणि काल आपण एकवीराताईचं दर्शन घेतलेलं आहे, त्या दर्शन म्हणजे विजयचं दर्शन आहे असं मी सांगतो आणि तुमचं स्वागत करतो. धन्यवाद.
साहेब, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी अ, maval loksabha अ, निवडणूक लढवताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी गेले दोन दिवस अतिशय चांगला अनुभव घेतोय बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा. आणि खरं खरं म्हणजे हा आताचा क्षण आहे, हा विजयाचा क्षण आहे की आपण जे अर्ज भरले होते ते अर्ज पूर्ण व्यवस्थित करण्यासाठी अत्यंत चांगली मेहनत या कार्यकर्त्यांनी घेतली. मला उरणमधून इथे येताना भीती वाटत होती की मावळमध्ये आपला हे सगळी प्रक्रिया कशी पूर्ण होणार, परंतु ह्या अधिकाऱ्यांचं सगळ्या बहुजन समाज पार्टीच्या सगळे अधिकारी आहेत राज्याचे, तालुक्याचे, यांनी जे सहकार्य केलं त्यांच्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. आणि आज हा सत्कार जो होतोय, काल मी आई एकविरेचं दर्शन घेतलं, जिला आम्ही महामाया म्हणतो, भगवान बुद्धांची आई म्हणतो, आणि आज भगवान बुद्धांच्या समोर हे सत्कार होतोय माझा. आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळ्या जगामध्ये भगवान बुद्धांच्या विचाराने अनेक देश चालतात आणि आज शाळेमध्ये सन्मानाने भगवान बुद्धांची मूर्ती इथे बसलेली आहे आणि एक चांगले यशस्वी असे शाळा चालवणारे माझे नेते माझ्यासोबत आहेत. मला खूप आनंद होतोय, मन भरून आले. आणि आता हे जे तुम्हाला माहित आहे की पहिला विजय माणसाच्या मनातून होतो आणि पराजय सुद्धा मनातून होतो, हे भगवान बुद्धांनीच सांगितलं. आणि मनातला हा विजय निश्चित आहे. मी आपल्याला धन्यवाद देईन. आणि आजचा जो सत्कार उलगेश चलनवादी या माझ्या मोठ्या भावानी केला आहे त्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. आणि निश्चितपणे खाली म्हणजे कोकणात असं म्हटलं जातं, म्हणजे कोकणाच्या भूमीबद्दल दोनच राजे इथे झाले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर आणि एक चवदार तळ्यावर, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज. आज मावळमध्ये आल्यानंतर माझ्या डोक्यावर पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुलेंची पगडी सन्मान म्हणून भेटलेली आहे. याच महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं होतं की या देशातला शेवटचा कोळी बांधव शिकून सुशिक्षित होत नाही तोपर्यंत या देशाचं राष्ट्र किंवा आदर्श राज्य होणार नाही, आदर्श देश होणार नाही. महात्मा फुलेंनी फार जुन्या काळात सांगितलं. सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली आणि जो मातृसत्ताक विचार कोकणामध्ये आहे तो मातृसत्ताक विचार आज इथे पाहायला मिळाला. मला खूप आनंद होतोय आणि मला विश्वास आहे की ही निवडणूक बदल करणारी असेल. बहेन मायावतींचं जे विचार आहेत त्यानुसार या भागामध्ये विजयाची सुरुवात होईल हा आत्मविश्वास मला आहे. आणि निश्चितपणे मुंबई परिसराला ह्या पक्षाची गरज होती. आम्ही सुद्धा सुद्धा आधार शोधत होतो. एवढ्या चांगल्या पद्धतीने हा परिचय होईल आणि अशा प्रकारचं हे सगळं घडेल हे मला स्वप्नासारखं वाटतंय आणि ते स्वप्न आता सत्यात आलेलं.
अ, अनेक आंदोलनामध्ये तुमचा सहभाग झालेला आहे. जे आगरी आगरी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, त्या समाजामध्ये तुम्ही अग्रेसरपणे नेतृत्व करून काम केलेलं आहे आणि यशस्वी झालेलं आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? येणाऱ्या काळामध्ये maval loksabha असेल किंवा नवी मुंबई, पनवेल असेल, या भागामध्ये कशा प्रकारे काम कराल?
मागची लोकसभा दोन हजार एकोणीसची मी लढलो, त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आंदोलन आपली चालू आहेत. दर आठवड्याला तुम्हाला एखादी व्हिडिओ क्लिप बघायला मिळेल. आणि ही आंदोलनाची परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील आगरी समाजाचे जे नेते आहेत त्या आगरी समाजाच्या नेत्यांनी रायगडाला घालून दिली. त्यानंतर हीच परंपरा लोकनेते दिबा पाटील, ॲडव्होकेट दत्ता पाटील हे महाराष्ट्राचे दोन्ही विरोधी पक्षनेते यांनी सुद्धा घालून दिली. ती परंपरा आपण आतापर्यंत चालवत आलो. पण बहुजन समाज पार्टी या पार्टीमध्ये येत असताना जेव्हा हा निर्णय झाला त्यावेळी मला असं वाटलं की या पार्टीचा अभ्यास करावा, त्यांचे विचार काय आहेत त्याचा अभ्यास करावा. आणि त्यानंतर मला काशीरामजी साहेबांची भाषणं युट्यूबवर ऐकायला मिळाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांनी लोकसभेचे स्टेटमेंट दिले की या देशामध्ये सामाजिक लोकशाही नाही, आर्थिक लोकशाही नाही किंवा आर्थिक समता नाही, सामाजिक न्याय नाही, तो जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत इथली लोकशाही यशस्वी होणं कठीण आहे. आणि म्हणून रस्त्यावरचे आंदोलन करा हे जे काशीरामजींचं जे भाषण आहे ते मी ऐकलं. मी हे जगत आलोय, दोन हजार पाच पासून जगत आलोय. पण मला फक्त बाबासाहेबांची कुळ कायद्याची, पाणी हक्काची, जंगल सत्याग्रह, मनुस्मृती दहनाची आंदोलनं माहीत होती. परंतु उत्तर प्रदेशमध्ये हा जो प्रयोग काशीरामजींनी केलाय हा माझ्या कानावर यायला साहेब उशीर झाला. म्हणून मी आपल्याला रिक्वेस्ट करतो की हे जे साहित्य आहे बहुजन समाज पार्टीचं ते माझ्यापर्यंत यावं. आणि ही जी आंदोलनाची परंपरा आहे बहुजन समाज पार्टीची ही कोकणाला गरजेची आहे आणि ही जी बाकी होती ती आता भरून निघालेली आहे. आम्ही निश्चितपणे कोकणातला मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इथले जमिनीचे प्रश्न आहेत, आदिवासींच्या घरांचे प्रश्न आहेत, एस सी एस टीच्या घराचे प्रश्न आहेत, समुद्रावरच्या मच्छीमारांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न घेऊन सिडको असेल, जे एन पी टी असेल, ओ एन जी सी असेल, हे प्रश्न घेऊन निश्चितपणे या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. निवडणुका जिंकणं आता आपल्याला अवघड नाही, कारण अस्वस्थ भारत हा पंच्याऐंशी टक्के आहे. या भारताला न्याय मिळत नाही. विकासाची स्वप्न जी दाखवलं जातात, चांगले रस्ते असतील, इमारती असतील, बिल्डिंग असतील, मोठमोठे फ्लॅट असतील, यामध्ये मागासवर्गीय लोकांचं काय, पन्नास टक्के स्त्रियांच्या अधिकारांचं काय, हे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून देशाला आज बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय स्तरावर हा पर्याय आहे आणि मागासवर्गीय राजकारणाचा नवीन पर्याय आहे. लोक म्हणतात की भाजपला पाडा, काँग्रेसला आणा. माझं म्हणणं आहे बहुजन समाज पार्टी या देशातल्या मागासवर्गीयांचा सगळ्यात मोठा ताकदीचा पर्याय, तो सगळ्या मतदारांनी आणि नेतृत्वाने स्वीकारावा अशी माझी विनंती आहे.
आगरी कोळी समाज, बौद्ध समाज यांच्याबद्दल अनेक वाद लावले जातात आणि एक फूट पाडण्याचं राजकारण या राजकारणाकडून घडलं जातं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा जो वाद आहे हा वाद केवळ आगरी कोळी आणि बौद्ध नाही तर मुस्लिमांच्या विरोधात आहे, अल्पसंख्याक ख्रिश्चनांच्या विरोधात आहे. त्यांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी तो केला जातो. परंतु आपल्या देशात सगळ्यात महत्त्वाचा जो विचार आहे, जगाशी मैत्री करा हे भगवान बुद्धांनी सांगितलं आणि त्यांची मैत्रीची भावना आहे ती इतकी मोठी आहे की केवळ माणसांबरोबरच नाही, वेगवेगळ्या धर्मांबरोबरच नाही, तर प्राणी मात्र आणि निसर्गाबरोबर मैत्री करा, मैत्रीचा विचार भगवान बुद्धांनी सांगितला. आणि इथल्या लोकांना ज्यांना भांडणं पाहिजे होती त्यांनी भगवान बुद्धांचा, महावीरांचा विचार परदेशात घालवून दिला दिला आणि आज जमिनीमध्ये कुठेही आपण खोदकाम केलं तर भगवान बुद्धांशिवाय काहीच दिसत नाही. आणि म्हणून ही जी मैत्री आहे ती रायगड जिल्ह्याच्या, ठाणे जिल्ह्याच्या गॅजेटमधून अडीच हजार वर्षापासून आम्ही शोधली आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं की आई एकवीरा जी एका वीराची आहे तो वीर कोणता आहे हो? लोकांना ठार करणारा, तलवारीने जग जिंकणारा नाही, सिकंदराला जग जिंकणं जमलेलं नाही आणि अनेक लोकांना जमलं नाही, पण भगवान बुद्धांनी प्रेमाने जग जिंकता येतं हे सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून जगात भगवान बुद्धांचा विचार आहे. भगवान बुद्धांचे आम्ही मामा आहोत, आम्ही एकवीरा आई आई आईचे म्हणजे कोली वंशाचे लोक आहोत, हे आमचे भाचे आहेत सगळेजण. हे नातं कळायला आत्ता आम्हाला लागलं आणि याचे सगळे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर केलं नसतं आणि भगवान बुद्धाचा धम्म या देशाला छप्पनला दिला नसता तर कदाचित आगरी कोळ्यांना पण कळलं नसतं आम्ही लोक कोण आहोत. आणि म्हणून मुंबईची जी बंदरं आहेत, वसई, ठाणे, रायगड इथली जी बंदरं आहेत, इथे मोठ्या प्रमाणात बौद्ध लेण्या आहेत आणि ह्या बौद्ध लेण्या जागतिक व्यापाराचं प्रतीक आहेत आणि भगवान बुद्धांच्या विचाराने देशाला जे वैभव होतं त्याचं प्रतीक आहे. अशी एक लेणी नवी मुंबईत विमानतळात मागच्या वर्षी तोडायला काढली होती. त्याचं एकोणतीस दिवस आंदोलन कोरोनापूर्व काळात मी केलं. आंदोलन करण्याचा हेतू हा होता की रायगड भूमी ही भगवान बुद्धांची आहे, ती छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे आमच्यामध्ये आता भांडणं कोणी लावू शकत नाही. आम्ही तर जगाशी मैत्री करायला निघालोय तर भारतीय सगळे आमचे भाऊ आहेत, कुठल्या जातीचे असतील, धर्माचे असतील, वेगळ्या लिंगाचे असतील, वेगळ्या पंथाचे असतील, आमच्यामध्ये कुठलंच भांडण नाही. भगवान बुद्धांचा विचार घेऊन या निवडणुकीत आम्ही चाललोय आणि हा विचार जगाला भारताची खरी ओळख देईल असा मला विश्वास आहे.
शेवटी मावळच्या अ, मतदारांना काय आवाहन कराल?
मावळच्या मतदारांना माझं आव्हान आहे की मावळच्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त अन्याय झालेला आहे हा पंच्याऐंशी टक्के O B C, S C, S T आणि स्त्रियांवर.
विकासाच्या नावाखाली त्यांचे अधिकार संपवले जात आहेत. त्यांची गावातली घरं सुद्धा अनधिकृत ठरवली जातात. गावठाणांचे अधिकार नाहीत. आदिवासींची अवस्था बिकट आहे. आज आदिवासींच्या पाड्यावर पाणी नाही, वीज नाही, शिक्षण तर दूरची गोष्ट आहे. आज एका शाळेमध्ये माझा सत्कार होतोय आणि तो सत्कार एक शाळाच यशस्वी पद्धतीने शाळा चालवणाऱ्या महान नेत्याकडून होतोय. मी दादांना विनंती करेन की जिथे जिथे शाळा नाही तिथे आपण शाळा नेऊ. आणि शिक्षणाचं सार्वत्रिकरण आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंची जी पगडी आपण घातली की विद्येविना मती गेली, आम्ही शूद्र का खचलो? शिक्षण म्हणजे यांना हॉटेल टाकता आलं असतं, फाईव्ह स्टार हॉटेल टाकू शकले असते, एखादा दारूचा बार टाकू शकले असते, पण एकदम पंचतारांकित शाळा ज्यांनी जी काढली आहे असा माणूस जर आमच्याकडे आहे तर दादांना घेऊन मी प्रत्येक गावात जाणार आहे आणि आदर्श शाळा काढणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिका संघटित व्हा, सावित्रीबाई फुल्यांचा शिक्षणाचा, स्त्रियांच्या शिक्षणाचा विचार आम्ही गावागावात घेऊन घेऊन जाऊ. सत्ता मिळाली तरच हे सगळं होतं असं नाही. सत्ता नसताना महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठं परिवर्तन देशाला दिलं. आणि संविधान जे आहे आमच्या जगण्याचा मार्ग हा संविधानाच्या रूपाने दिला आहे. निश्चितपणे या शाळा आम्ही गावागावात घेऊन जाऊ. आमचे शत्रू जरी असले तरी त्यांना शिक्षण आम्ही देऊ, मित्र असेल त्यांना देऊ. आणि हे शिक्षण भगवान बुद्धांच्या विचारांचं खरं शिक्षण जगाला गरजेचं आहे. तो संकल्प आज आपण ह्या निमित्ताने करतोय. मला माहित आहे आपण सगळे मतदार याला साथ द्याल. आणि हा एक नवीन विचार आहे बहुजन समाज पार्टीचा, शिक्षणाचा विचार आहे, लोकांच्या हक्कांचा, पाण्याचा, जमिनीचा, जे बाबासाहेबांनी केलं ती सगळी आंदोलनं आम्ही करणार आहोत. तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर निश्चितपणे हे जे सगळे प्रश्न आहेत कोकणातले हे भारताच्या लोकसभेमध्ये आपण घेऊन जाऊ. मला विश्वास वाटतो की आपण निश्चितपणे आमचं हे म्हणणं ऐकाल आणि भरभरून मतं देऊन आम्हाला विजयी कराल अशी विनंती आम्ही मतदार बांधवांना आणि भगिनींना करतोय.
धन्यवाद. धन्यवाद.